आणि म्हणजे ड्रमात टाकून घेऊ. तर एवढी काही घाण नाही, फक्त पाखरांचं आणि थोडंसं बघून घ्यायचं. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता मस्त ना सनराईज झालेला आहे आणि आता वाजले साडेसात वाजलेले आहे. आणि ती छान माझ्या झाडांमध्ये मी म्हणजे सकाळी सकाळी येऊन विहान पण जातो, त्याला पण बघते आणि झाडं पण बघते की कशी झाली काय. तर हे हा गुलाब बघू शकता, इतकं सुंदर झालेला आहे ना, जशी ते विकत भेटतं ना आपण रोज बघतो ते, तशी त्या पद्धतीचा झालेला आहे. आणि मग सकाळी सकाळी ऊन येतं माझ्या झाडांवर. तर हे झाडं म्हणजे मॉन्स्टेरा पण किती चमकतोय छान पैकी, एकदम ग्रीन ग्रीन दिसतोय ना, खूप भारी दिसतोय. आणि ह्या मॉन्स्टेरा झाडाने ना मला असं टेरेस गार्डनला खूप लुक आलेलं आहे भारी. आणि आपलं पानाचं झाड, खायचं पानाचं झाड, ते पण खूप छान दिसतंय. तर खूप सुंदर दिसतात झाडं. आणि आपली ही फुलं उन्हामध्ये किती छान दिसतंय बघू शकता. सकाळच्या उन्हामध्ये एकदम मस्त असं ग्लो येतो असं पूर्ण आपल्या टेरेसला बघू शकता. अशी किती छान ऊन येतं ना या ठिकाणी. तर पहिल्यांदा तर तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि तेच आता इतक्यात विहान गेला, त्याला बटाट्याची भाजी चपाती केलेली आणि स्नॅक्ससाठी त्याला करंजी होती ना दिवाळीला घेतलेली आम्ही, तर त्या दिलेल्या आहे. तर आज तेच जे ड्रम आणले होते ना त्याच्यामध्ये झाडं लावायचे वैभव आले की ते दोन ड्रम, तर लिचीचं झाड लावायचं हे हे लिचीचं झाड लावायचं एक. आणि वरचं आंब्याची जी मोठ्या आंब्याची कुंडी आहे ती तुटून गेली, तर ते सुद्धा बदलायचं. बघू आता जसं पॉसिबल होईल तसं, कारण खूप मोठे ड्रम आहे, माती खूप लागते त्याला. तर असं तर मस्त छान मला वाटतंय ना ते असं मस्त झाडं म्हटलं दाखवू तुम्हाला सकाळी सकाळची अशी. तर चला आता मी वरती जाते, गवती चहा घेऊन येते आणि ब्लॅक टी पिते. आता सध्या सुरू केलंय मी कोरा चहा पिणं, ब्लॅक टी, दुधाचा कमी एकदम पिते. तर डाएटसाठी चांगलं असतं, म्हणजे चहा पण प्यायचा पण मग पाण्याचा नुसता, दूध बिना दुधाचा. आणि वैभव आले की तेव्हा एकदा होतो फक्त, तेव्हा पण एकदम थोडंसं दूध टाकते मी. बघू शकता किती छान लुक दिसते आपल्या टेरेस गार्डनचा, मस्त दिसतोय ना. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू आणि तिथूनच व्लॉगला सुरुवात करू. तर चला आता गच्चीवर जाते आणि लिंबूचं झाड पण बघते कसं झालं कसं नाही, कारण त्या दिवशी लावलं. आणि आता गवती चहा पण घेऊन यायचं आहे आणि कोणतं झाड लावायचं आहे मला कशामध्ये ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलं. आणि वरचं आंब्याचं जी कुंडी तुटली ती दाखवते तुम्हाला. चला आता गच्चीवर जाऊ. वरती तर सावली आलेली एकदा. तर तिथे ससा आहे बघू शकता. तर हे झाड मी हे पण आपल्या टेरेस गार्डनमध्येच होतं, वरती आणून ठेवलं तर याला असे फुलं आलेली, दम लागला. इथे बघू शकता भरपूर सारा गवती चहा आहे, तर तोच घ्यायचा आहे आता मला. आणि कबूतर बघू शकता कशी येतात हे पाणी पिण्यासाठी. तर पाणी पिण्यासाठी येतात कबूतर. आणि हा गवती चहा बघू शकता. आणि ही कुंडी आहे ना आंबा लावलेला, तर तो पूर्ण गेला होता. ही कुंडी बघू शकता पूर्ण क्रॅक गेलेला आहे कुंडीला. तर ही कुंडी बदलायची आहे, ड्रममध्ये टाकायचं आहे, कारण ही कुंडी कधी पण तुटू शकते. तर ती मुळांनी धरून ठेवलंय म्हणून ते पाणी टाकलं तरी राहत नाही, सगळं निघून जातं पाणी त्याच्यात. तर हा आंबा मस्त फुटलेला आहे. तर म्हटलं चला आज किंवा लावून देऊ, माती तर आहे ऑलरेडी त्याच्यामध्ये. तर गवती चहा घेतेच मी. चला आता तुम्हाला लिंबू दाखवते, लिंबू लावलेला. तर त्या दिवशी दाखवायला जमला नाही, तर बघू शकता ह्या ड्रममध्ये लावला. ही कुंडी होती आधी, त्याला पण क्रॅक जाणारच होता, ऑलमोस्ट गेलाच होता. ड्रम आणले आम्ही असे, भेटून जाता कुठे पण, भंगारवाले वगैरे त्यांच्याकडे भेटून जाता, किंवा मग कुठे पण भेटतात ते, जे दुकानांमध्ये अनयूज असतात ना ड्रम, ते देऊन टाकतात. तर असं मोठा ड्रम आहे त्याच्यामध्ये लावलेला आहे आणि सगळी नर्सरीतली माती भरलेली आहे त्याच्यामध्ये. ही रेड माती सगळी, खत वगैरे सगळं टाकलेलं आहे वैभवने. तर आता पान टाकून देते. बघू शकता असं लिंबू, आणि त्याला कळ्या पण येतीलच आता, आलेलं आहे I think कुठे, आणि नवीन फुटतोय बघू शकता इथे, मस्त छान कळ्या ह्या साईडला बघत बघितल्या होत्या मी. हा इथे बघू शकता इथे कळ्या आलेल्या आहे. इथे एकदा आल्या ना, आता सगळे लिंबू गेलेले आहे, एकदा कळ्या खूप आल्या ना खूप लिंबू येतात. तर असं ड्रममध्ये लावलेलं आहे. आणि माझ्याकडून ना त्या दिवशी हे तुटून गेलं ड्रॅगन फ्रूट इथून, काय माहिती जगतो की नाही.
तर इथे तुटलेला आहे, वैभवने बांधून दिलं. काय माहिती जगतो की नाही. एवढा मोठा ड्रॅगन फ्रूट झाड इथून तुटून गेलं इथून. I think दुसऱ्या याच्यात लावून द्यावं त्याला पण, लवकर ड्रॅगन फ्रू ड्रॅगन फ्रूट येतीलच. आणि हा आंबा बघू शकता, याला पण ड्रममध्येच लावलेला आहे आम्ही. तर ह्या ड्रमला काहीच झाले नाही, झालेलं नाही आहे. दोन वर्ष झाले तरी काहीच झालेलं नाही आहे. आणि त्याला मोहरसुद्धा आलेला आहे, बघू शकता इथे दोन तीन ठिकाणी मोहर आलेला आहे इथे मध्ये. आणि हा मोहर बा आंब्याला, तर एवढ्या छोट्या झाडाला आंबे येतात मस्त. गवती चहा तोडून घेते ताजा ताजा चहासाठी. तर एवढा एवढा बस झाला, बघू शकता. चला आता जाऊ. आणि आमचा जॅक ससा मस्त खेळतोय त्या तिथे, बघू शकता इथे तुम्हाला दाखवते. तर इथे ससा आमचा बघू शकता. घरात आली, गवती चहा आणलेला आहे, मस्त ब्लॅक टी करणार. आणि थंडीमध्ये छान वाटतं ब्लॅक टी प्यायला. चला, खूप थंडी होती आणि वरती झाडाला पाणी पण टाकून दिलं मी. तेच चला आता मी चहा ठेवते आणि मग थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी. इथे बघू शकता गवती चहा टाकून मस्त चहा ठेवलेला आहे. आणि तुम्हाला हे दाखवते मी, इथे पण छान ऊन येतं झाडांना. आणि इथे पुदिना लावलेला होता, त्याला पान टाकून देते. इथे माझा मॉर्निंग टी रेडी आहे, ब्लॅक टी. <laughs> तर भरपूर झाला झाला पण काही नाही, मी कमी साखर टाकते तशी पण. तर मस्त थंडीमध्ये असं ब्लॅक टी आणि मागे असं छान झाडं आणि पुढे असं मस्त ऊन, उन्हात बसून असं चहा पिते. आणि हा तुम्ही पण या चहा प्यायला मस्त गवती चहाचा चहा केलेला आहे. चला, ही आमची केअर अशी रेडी झालेली आहे. आज रेड ड्रेस आहे आणि अशी हेअरस्टाईल घातलेली आहे मस्त. वेण्या घातल्या छोट्या छोट्या मस्त वेण्या. हो ना, कुठे चालली? स्कूल. चला जायचं ना, चला चल. थांब, मला चप्पल घालू दे, खूप थंडी वाजते.
चला इथली थांब फुलं बघू आपण. हा हे बघ किती छान फुलं आलेली, मस्त भारी दिसतंय शेवंतीची. इकडे मस्त रेड कलर आहे. इथे माझ्यासाठी मस्त मुगाचे धपाटे किंवा थालीपीठ म्हणू शकता तुम्ही, ते करते. तर बघू शकता अर्ध मुगाचं पीठ ठेवून दिलेलं आहे, त्याचे भजी करणार आहे संध्याकाळी वैभव त्यांच्यासाठी. पण माझ्यासाठी इथे दोन तीन काढून घेते आणि छान खाऊन घेते, तेच खाणार मी, जेवण वगैरे काही करणार नाही. तर आता वाजले संध्याकाळची पाच आणि तेच ना झाड लावायचं होतं, पण मग माती आणायला उशीर झाला, म्हणजे गेलोच नाही तिकडे, तर ते राहून गेलं झाड लावायचं. म्हटलं लावून घेऊ, पण काही हरकत नाही. आता इथे चहाचा टाईम झालेला आहे, चहा ठेवून देते. विहान आला, विहान क्लासला गेलेला आहे. त्याच्यानंतर कियारा खेळते. तर चला आता मी चहा ठेवून देते. आणि स्वयंपाकाचा आज काय करावं काय कळतच नाही मला. तर तुम्हाला पण पडत असेल रोजचा प्रश्न की काय करावं स्वयंपाकासाठी. सकाळी तरी होऊन जातं पटकन, डब्बा करायचा त्याच्या याच्याने पोळी भाजी पटकन करून टाकतं, पण संध्याकाळी कसं पूर्ण स्वयंपाक करावा लागतो, भात वरण, त्याच्यासोबत भाजी कोणती करायची किंवा मग काय करायचं त्याच्यासोबत, असं खूप कन्फ्युजन म्हणजे खूप होऊन जातं. तर तसंच माझं होतं दरवेळेस. तर आता संध्याकाळचं काय करायचं काय कळत नाही. मग मी चहा ठेवते मस्त, चहा पिता पिता विचार करते की आज काय करायचं. तर चला आधी चहा ठेवते. तसं मी तुम्हाला सांगितलंच होतं, याचं पीठ आहे आपलं, काय म्हणता काय आपल्या मुगाचं पीठ आहे, हिरव्या मुगाचे पीठ आहे केलेलं, मी तयार बॅटर केलेलं आहे. त्याच्यात फक्त हिरवी मिरची लसूण वगैरे टाकायचं आहे. त्याचे मस्त भजी वगैरे काढणार. आता वैभवला विचारते काय करायचं त्याचं, भजे खाणार की थालीपीठ खाणार, पण भजी छान लागतील मस्त, तर त्याचे भजी काढणार. आणि मग बाकी जेवणासाठी मग काहीतरी बघते, खिचडी किंवा काहीतरी. आणि हा गहू पण मला पटकन आता निवडायची, चहा पिला की लगेच गहू निवडणार, गहू राहिले निवडायचे.
तर आता चहा ठेवून देते एका साईडला आणि एका साईडला गहू काढून घेते. टबमध्ये किंवा बादलीमध्ये एका काढून घेते. अंदाजे काढते, म्हणजे मी दरवेळेस ना सात किलो किंवा सहा किलो असंच दळून आणते, जास्त दळून नाही आणत. जेवढं माझ्या पिठाच्या डब्यात मावतं तेवढंच आणते, कारण जास्त पण दळून आणलं ना तर मग कसं जाळं लागण्याची शक्यता. आता हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये जास्त मॉइस्ट म्हणजे जास्त हवा लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तरी मी ना पिठाच्या डब्यात लवंग, एक दोन लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा टाकते, तर पीठ एकदम चांगलं राहतं. तर गहू तिथेच ठेवलेले याच्यामध्ये मी, म्हणजे कोठ्या इथेच ठेवल्या, ब्लॅक टी मागे मी याच्यातच गहू ठेवले होते मी इथे. तर इथे सात वाट्या काढल्या, म्हणजे आठ वाट्या काढल्या म्हणजे सात साडेसात किलो असेल. आता हे परत पॅक करून ठेवते. तर इथे गहू काढलेले बघू शकता. तर गहू काढून ठेवले. इथे चहा पण उकळला आहे, आता दूध टाकून घेते. तर सकाळी मी ब्लॅक टीच पिला होता, तुम्ही बघितलं असेल. आता डायरेक्ट संध्याकाळीच दुधाचा चहा पिते.
फडणवीस अजित पवार दिल्लीला जाणार. मुख्यमंत्रीपदासाठी हाच नाव, सूत्रांची माहिती. महायुतीमध्ये सरकार होण्याबाबत मनसेची कोणतीही अपेक्षा नाही. महायुतीकडून मनसे आणि राज ठाकरेंची फसवणूक, अविनाश जाधवांचा आरोप. नागपुरात हिवाळी अधिवेशनाची सुरुवात. दोन्ही सभागृहात नव्या घोषणा. प्रत्येक आमदारासाठी स्क्रीन, स्क्रीनवर ऑनलाईन मतदानाची सोय.
दुरुस्तीमुळे उद्यान, परवा, लोअर परळ, दादर आणि प्रभादेवीमध्ये पाणीपुरवठा बंद. शुक्रवारी रात्री आठ वाजेपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत होणार. सोनं चौदाशे तर चांदी पंधराशे रुपयांनी घसरली. सोनं शहात्तर हजार दोनशे रुपये तर चांदी एकोणनव्वद हजार रुपये.
दुधामध्ये टाकून देऊ. तर एवढी काही घाण नाही, फक्त पाखरायचं आणि थोडंसं बघून घ्यायचं. आली आली. तर इथे गहू निवडते आहे आणि तेच पीठ संपलं होतं, त्याच्यामुळे गहू मी काढून घेतले आणि त्या कोठ्या मी बाथरूममध्ये ठेवलेल्या आहे आणि ते बाथरूम काही यूज करत नाही कधीच, तर त्याच्यामुळे तिथे सध्या ठेवून दिल्या. सध्या तरी कायमच्या नाही, तिथे सध्या ठेवलेल्या आहेत. तिथून गहू काढून आता हे निवडते आहे आणि तेच मागच्या वेळेस आपण त्या पुड्या टाकल्या होत्या, त्याच्यामुळे ना ह्या वेळेस पण नाही कीड लागलं वगैरे काहीच नाही, एकदम मस्त गहू आहे. नुसतं जस्ट पाकडून घेते आणि बघून घेते आणि असं पटापट पटापट निवडून घेते गहू. तर असंच होतं माझा पूर्ण व्लॉग. सकाळपासून दाखवलं मी तुम्हाला माझं रुटीन, कियाराला स्कूलला वगैरे पाठवलं, माझा नाश्ता वगैरे सगळं म्हणजे सगळं तुमच्यासोबत शेअर क केलं संध्याकाळपर्यंत. तर आता वाजले आहेत साडेपाच, म्हणजे सहा, ऑलमोस्ट सहा झालेलेच आहे. तर इथे आता दळण करून घेते, म्हणजे आपला गहू निवडून घेते आणि दळायला पण जायचं आहे. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा व्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.